भानुदास पुंडलिक वाघमारे, मी डोमगावचा आहे. गाडीवर चिन्ह टाकलंय बाबासाहेबाचे, सही पण मारले, ते जातीवाद करून मला मारले. कसका टाकला रे मार्ग्या म्हणून.
कोण मारले?
किसन पवार.
तुम्ही त्याच्या विरोधात काय तक्रार ते दिली होती?
अट्रॉसिटी दाखल केले सर, तर त्याला अटक नाही झाली. त्याला अटक करणे आमची मागणी.
हा, तुमच्यावर ते अत्याचार केल्यामुळे तुम्ही गुन्हा नोंद केलं, पण त्या गुन्ह्यानुसार तुम्हाला ते फिर्यादीला अटक केले नाही.
हा, केलं. हा, अटक केलं नाही, पण बहिष्कार टाकले आमच्यावर, गिरणीला यायचं नाही.
गाववाल्यानं बहिष्कार टाकला, दळणाला यायचं नाही, दळून न्यायला, बाहेर निघायचं नाही, ढोरं वासरं घेऊन दुकानला जायचं नाही, गावात राहायचं नाही. आमच्या दारात आड असून आम्हाला धमकी देतात की त्याच्यावर आम्ही मोती मिशन लावू, पाणी फिल्टर करायची आणि गावातून बाहेर नेऊ तुमच्यावर मारहाण करून, असं आम्हाला धमकी द्यायला गावात.
कोण आहे ते धमकी देणारे?
गाववाले आहेत.
त्यांचे नाव?
नाव सांगितले, गाव सगळा मराठाच आहे. काय मराठा आम्हाला जमू दिना झालाय, आमचं काहीच गोष्टी बोलू दिना झाले. सगळं तहसीलदार येऊन गेले, सगळं साहेब येऊन गेले, बोलू दिना झाले तर आम्हाला काय बोला आम्ही? उठाबाई म्हणल्या, मला नाही तसलं बोलला त्या पोरानं, मला घाण घाण शिवा दिला कसले पण. तेवढं मार खाऊन माझं लेकरू मार खाल्लं. 15 दिवसापासून माझ्या घरात आणखी आले, गाव बंद करून ठेवले त्या लोकांना आम्हाला. सगळे घरातले आम्ही काय शेती नाही ना काय नाही, शेती आल्यावर काय बी घाण गोष्टी बोलते, काय बी मारहाण करते शेताला. असला राहते का कुठं? गावाला काहीच म्हणणार त्या पोराला मारलं, त्या पोरानं मला मारलं, माझ्या नवऱ्याला मारलं. काही म्हणजे लेकर आहे तर एवढे 5 मुले माझ्या घरातले शाळेत शिकलेले लेकरं बंद करून ठेवले शाळा. हा.
काय म्हणणे नाही, बहिष्कार टाकलाय, त्याला गुन्हा दाखल केला नाही, गुन्हा दाखल करायचा आहे. हे त्याला अटक केली नाही.
पोराला अटक केली नाही मारलं त्या पोराला आणि अटक केली नाही.
काय माहीत नव्हतं. मी पुण्याहून आलो. मला फोन केले घरी. पुण्याहून आल्यानंतर भावाला गाडीवर चिन्ह टाकण्यासाठी आरोप झालेला आहे की गाडीवर चिन्ह का टाकला बाबासाहेबाचं, का सही टाकला, तू काढतो का नाही, म्हणून मारहाण केली त्याला. हां, गावात बहिष्कार टाकला. बहिष्कार टाकला तर दुधाला यायचं नाही, चक्कीला यायचं नाही, फिरायचं नाही, हागायला नाही, मुतायला नाही, कशालाच नाही. बहिष्कार टाकले. तहसीलदार आले, आपले DSP आले, ASI आले, ते कसलेच आम्हाला नाही. बहिष्कारचा विषय आहे तर लगेच आडाला आम्ही मोटर लावतात, ते विषय म्हणतात, टाळ्या वाजत्यात, शिट्या वाजतात पोरं. हा, त्याचा गावाला नांदून माणूसच चांगला नाही आम्हाला.
अधिकारी लोक आले, काही म्हणले मग?
काय म्हणायला, थोडंसं सांगितलं इकडं तिकडं आणि दुसराच विषय, बहिष्कारचा विषयच नाही तिथं.
हा, तहसीलदार आले ते तहसीलदार हिरीचं काढलं की लगेच लिहायला चालू तहसीलदारचं. हा, त्यांच्या हातात सत्ता आली म्हणून आम्हाला काय, आमची स्वतःची हिरा असून मोटरी बसवतो म्हणतात फिल्टरच्या, काय म्हणून बसवायचे? त्यांच्या आडाला गेले की मार्गेवर तुम्ही आमच्या हिरीला बाटवा आलो का म्हणून वापस करतात घागरी आम्हाला. हा, आणि आमच्या बाया उसात पडून पाटल्या संग आम्ही सोडलंय का बायाला मोकळं त्यांच्या जगायला? हा, अशा शिवाय देते मुलगा आणि त्याची बाई, त्या मुलाची आई, असं बोलतात बघा.
मग आता तुम्हाला काय बोलायचं नेमका?
नेमकं काय, आम्हाला बघा, आम्हाला गावात राहू देणार ते लोक, आमच्या मुलाबाळालाही राहू देणार, कुणाला राहू देणार. आम्हाला गावच नको. ते तहसीलदार म्हणले ना आम्ही फिल्टर लावून देतो तुम्हाला गावाला, शिट्या मारतात ना लोक, टाळ्या वाजवतात, तर ते आम्ही गावाच्या बाहेर मुक्त होता. आम्हाला सरकारनं कुठं बी पुनर्वसन करून द्यावं, आम्हाला मुक्त करतो, आम्ही गावात राहणार नाही. पुनर्वसन करून द्यावं आम्हाला कुठं बी. आम्हाला आमच्या लेकराबाळात ताप होऊ शकतो. आम्हाला गावबंदी केली, आम्ही राशीनला गाडीवर जात होतो रिक्षा घेऊन, तर आमच्या स्वतः पोलीस पाटील आरोपीला घेऊन गाडी पुढून गाड्या काही मागं 4-5 गाड्या मागून काही गाड्या आरोपीला स्वतः घेऊन पोलीस पाटील फिरतोय आम्हाला अडवायला.
काय नाव पोलीसवाले पाटीलचं?
दत्ता सुरोजी पवार आणि जीवन पवार, तेजेराव पवार, गजू माने, बंडू माने हे असे सगळे लोक येऊन तंटामुक्ती अध्यक्ष मारुती पवार हा आम्हाला अडवत्यात. रेकॉर्ड सुद्धा आहे आमच्याकडे ते.
मानवी हक्क अभियानाचा कार्यकर्ता आहे. माझे नेते मिलिंद आव्हाड आहेत आणि मच्छिंद्रभाऊ गव्हाले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली मी इकडं काम करतो. ते डोमगावचे रहिवासी आहेत. त्यांच्याबद्दल मला मिळालेली माहिती अशी आहे आणि यांचं म्हणणंसुद्धा आहे की 12 तारखेला एका पोराने बाबासाहेबांचा फोटो आणि धम्मचक्र गाडीवर का लावलास म्हणून कळ करून जातीवाचक शिवगाळ करून मारहाण केली.
वरी करा, वरी करा, बरोबर करा वरी. हा हा, बस बस बस. हा हा.
मग त्याच्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्यात आला मात्र त्याला अटक झालेली नाही. आणि त्या गुन्हा दाखलच्या नंतर तो राग मनात धरून सगळं गाव एकत्र येऊन यांच्यावर बहिष्कार टाकला. तेल द्यायचं नाही, तांदूळ द्यायचं नाही, कुठलं दुकानाचं साहित्य द्यायचं नाही, दूध द्यायचं नाही, भाजीपाल्याला वाल्याला येऊ द्यायचं नाही, बाहेरच्या डॉक्टरांना इकडे येऊ द्यायचं नाही, असा काहीतरी प्रकार यांच्याबरोबर झालेलं हे सांगत आहेत. आणि हे संविधानाच्या विरोधातल्या गोष्टी घडून आलेत. तर यांची मागणी आहे आमचं पुनर्वसन करण्यात यावं, आम्हाला त्या गावात राहायचं नाही. आणि दुसरी जे मूळ आरोपी आहे, जे 12 तारखेला जो अन्याय झाला ते जे गुन्हा दाखल आहे त्या आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे, असं एक ह्यांचं म्हणणं आहे.
आणि सर मी दोन गोष्टी बोलतो.
मी व्यंकट पांडुरंग बर्गे, बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशचा सचिव.
हे जे मंडळी बसलेले आहेत, तर हे मंडळी, या मंडळींना हे सगळे एक गावचे लोक आहेत. एक पाच घराचं कुटुंब एका गावात राहतो, डोमगाव नावाच्या गावामध्ये. आणि त्या गाववाल्याने यांच्यावरती बहिष्कृत केलेला आहे, बहिष्कार टाकलेला आहे. यांचं दळण बंद आहे, यांचं जगणं बंद आहे, यांची मजुरी बंद आहे, यांचं पाणी बंद आहे. या सगळ्या गोष्टी बंद झालेल्या आहेत. आणि ह्यांनी वेळोवेळी ह्या लोकांनी यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर असं लक्षात येते, प्रशासनाला सुद्धा त्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे, काही लोकांवरती गुन्हे दाखल करण्याची रिक्वेस्ट केलेली आहे, फिर्याद दिलेली आहे, गुन्हे नोंद केली जात नाही, प्रशासन यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि दुर्दैवानं रिझर्वेशनच्या मतदारसंघामध्ये हे सगळ्या गोष्टी होतात आहेत. एका कुटुंबावर, इतक्या गावच्या कुटुंबावरती, पाच कुटुंबावरती अन्याय होतोय, ही खूपच दुर्दैवी घटना आहे. आणि असं इतकं दुर्दैव ह्या मतदारसंघामध्ये घडेल असं काय वाटत नव्हतं वा घडतंय. फार चिंताजनक बाब दिसते. तेव्हा प्रशासनाला परत एकदा आम्ही माझ्या पक्षाच्या वतीनं विनंती करतोय, या लोकांच्यामध्ये थोडं जावं, पाहणी करावी, या लोकांना कशा पद्धतीनं स्टेबल करता येईल याचाही विचार करावा, अशी विनंती कलेक्टर साहेबांना, प्रशासनांना आणि लोकप्रतिनिधीला सुद्धा आम्ही इनडायरेक्टली प्रतिनिधी आम्ही रिक्वेस्ट करतो, विनंती करत आहोत, जातीनं लक्ष घालून या लोकांचा प्रश्न मिटवावा. आणि समजा मिटलं नाही तर आमच्यासारख्या पक्षाच्या लोकांना आम्हाला रस्त्यावर यावं लागेल आणि ह्याची वेळ येऊ नये अशी खबरदारी प्रशासनाने घ्यावं अशी विनंती करतो. जय भीम.